सांगणार सर, अ, चिखली परिसरामध्ये चोरीचं प्रमाण खूप वाढलेलं असून तुम्ही आरोपींना तात्काळ जेरबंद केलं.
एक तारखेला रात्री तीन वाजण्याच्या सुमारामध्ये मोरेवस्ती चिखली परिसरामध्ये सहा ते सात मेडिकल स्टोअर आणि दोन किराणा मालाची दुकानं तोडण्यात आलेली होती. त्यामुळे परिसरामध्ये थोडंसं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं, ही बाब सत्य आहे. त्याचा अनुसरून आम्ही आमची तपास पथकाची टीम ॲक्टिवेट केली. तीन चार दिवस परिसरातील सर्व प्रकारची फुटेज जमा करण्यात आली आणि त्या आधारे आम्ही फायनली भाटनगर, पिंपरी चिंच चिंचवड या ठिकाणाहून दोन आरोपींना ताब्यात घेतला आणि वट्टा स्कीम या ठिकाणाहून एका आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकाराने एक फुटेजच्या आधारावरती या गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे.
टोटल या केसमध्ये आरोपी किती आहेत?
टोटल या केसमध्ये तीन आरोपी आहेत, तिन्ही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
अ, चिखली परिसरामधील नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
नागरिकांना ज्या ठिकाणी तुम्हाला संशय वाटेल त्यावेळेस एकशे बारा नंबर फोन फिरवा, शंभर नंबर फोन फिरवा. आमचे पोलिस चोवीस तास सतर्क आहेत.